आमच्या सरकारच्या योजनेमुळं खरं महाविकास आघाडीच्या लोकांची पोट उठलेलं आहे. काय काम करायचं? फक्त गावोगावी जर मी म्हटल्याप्रमाणे त्याकडे नाराज आहे, काय केलं आमदार तुझ्यासाठी. आता आपल्या गावात दोन दोन तीन तीन गट आहेत, आपले दोन दोन गट आहेत, विरोधकांचा गटच नाही आहे. तुम्हाला मी सांगतो, आपले तर एकामेका जिरो झिरो सुरू आहे. आणि मग कोणीतरी आपल्या समोरच्या लोक हाताशी धरायचे, मग फोन करायचे. आता लोक फोन करतात, दहाव्याला या, मौतीला या, घरभरणीला या, बरोबर ना? हे मला कळत नाही असं नाही आहे. आपण आपल्या मनामध्ये हा प्रश्न विचारला पाहिजे स्वतःला की आपण आपल्या कृतीशी किती प्रामाणिक आहोत, आपल्या विचाराशी आपण किती प्रामाणिक आहोत. ज्या आदरणीय खासदार साहेबांनी आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आपण काम करताना या मतदारसंघाच्या प्रत्येक माणसाला तळहाताच्या फोडासारखं आपण जपतो. ज्यावेळी समोरचा आपण ज्यावेळी विचार करतो कोणी येऊ दे, तर आपण हा विचार केला पाहिजे की आपलं भवितव्य कोणी घडवतं, आपल्या गावासाठी विकासाची जी मंदिर उभी राहिली कशी उभं राहिली, उद्या येणाऱ्या योजनेची अंमलबजावणी करताना आमच्या तरुण पिढीचं भविष्य कोण जाणार आहे, याचा सारासार विचार मित्र आपण करण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून मी अधिक वेळ घेत नाही. खरं म्हणजे महाविकास आघाडीच्या सरकारनं त्याच्या एका नेत्यानं मागं सांगितलं होतं लोकांना, खटाखट पैसे मिळणार, खटाखट पैसे, महिलांना खटाखट पैसे मिळतील सांगितलं, बरोबर ना? आले खटाखट पैसे, आले खटाखट. ते खटाखट पैसे देणार नाही, ते पटापट पळून जाणार आहे. हे तुम्हाला मुद्दा सांगतो या ठिकाणी. आज त्यांचे दोन राज्य आहेत ना, कर्नाटक आहे, आंध्र आहे, सर तेलंगणा आहे. कोणत्या राज्यात खटाखट पैसे मिळतात? आमची सत्ता नसली तरी आम्ही खटाखट पैसे म्हटलो. ज्या राज्यात सत्ता आहे तिथे लोक आमच्या महिलांना पैसे मिळत नाही. ज्या राज्यात तुमची सत्ता कधी येणारच नाही, उद्या महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये महायुती सरकार पुढे सत्तेवर येईल, त्यामुळे त्यांच्या खटाखटीला बळी पडू नका, मला मला आपल्या आवडून सांगायचं. म्हणून मित्र, मी आता आपला अधिक वेळ घेत नाही. खरं म्हणजे आज उद्घाटनाच्या निमित्तानं आज अनेक गोष्टींची खरं चर्चा झाली. पंकजाताई समोर करावं एवढं मोठं भाषण करण्याची गरज नव्हती, पण मला मुद्दाम काही गोष्टीचा आवर्जून उल्लेख केला पाहिजे. माझ्या दौऱ्यामुळं, कामाच्या व्यापामुळं थोडा वेळ कमी होतो मला पाहिलं सांग.
पण आमच्या मतदारसंघामध्ये हे समोर बसले जेवढे खंदे शिलेदार आहेत, आमच्या भगिनी आहेत, यांच्यावर मी सुरक्षित आहे, ही माझ्या माझ्या मनात प्रत्येकाची भावना आहे. हा, आमचे थोडे भांडणं असतात कधी कधी गाव पातळीवर, जिरवा जिरवी. बघा, आम-, म्हणजे माझे जिरवल्याशिवाय त्यांना महत्व येतं काय लोकांना? तो सोडून आपला तो आपला अंतर्गत मुद्दा आपण पाहू काय करायचं.